नमस्कार, मी निशा. तर माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस मस्त आनंदात जावं अशी मी देवाकडे प्रार्थना करते. तर मी आज बनवणार आहे चिकन खिमा. तर त्यासाठी मी भरपूर असा कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर लसूण, आलं आणि एक वाटी खोबरं घेतलेलं आहे. कांदा मस्त असा भाजून घेतलेला आहे, खोबरंही भाजून घेतलं आहे आणि दोन चमचे जिरं घेतलेलं आहे. कांदा, जिरं, लसूण, आलं, कोथिंबीर पण दळू शकता. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती त्याच्यामुळे नाही टाकली. हे बघा, पंधरा लोकांचा मसाला आहे हा. पंधरा लोकांची चिकन खिम्याची भाजी बनवणार आहोत, त्यासाठी एवढा मसाला लागतो. बघू शकता तुम्ही, दोन चमचे एव्हरेस्ट मसाला टाकलेला आहे. भाजी ही पप्पा करता आहेत, मी मसाला वगैरे तयार करून देते आणि भाजी पप्पा करतात. चिकनची भाजी नेहमी पप्पाच करत असतात, त्यांना खूप छान जमते. दोन चमचे एव्हरेस्ट मसाला, दोन चमचे काळा मसाला पप्पांनी टाकून घेतलेला आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकतात, पप्पा त्यांच्या हिशोबाने टाकतात. इथं मी दीड किलो खिमा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पंधरा लोकांसाठी दीड किलो खिमा पुरेसा होतो आणि मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मस्त असा तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे. ज्याला जे काम परफेक्ट जमतं, आता पप्पांना चिकनची भाजी वगैरे खूप छान जमते आणि आमची मेस असल्यामुळे डब्यावाल्यांना पण पप्पांच्या हातचीच चिकनची भाजी आवडते, त्याच्यामुळं पप्पाच करतात. तर इथं कांदा, हळद आणि मीठ असं परतून घेतलेलं आहे खिमा शिजवण्यासाठी. आता खिमा टाकून घेतलेला आहे आणि हे असं परतून घेत आहे आणि खिमा मस्त असा शिजवण्यासाठी ठेवलेला आहे. इथं आपला पंधरा लोकांचा मसाला हा तयार आहे. इथं आपलं चिकन शिजतंय, चिकन म्हणजे चिकन खिमा शिजतोय आणि इथं आई मस्त अशी भाकरी करतायत, बघू शकता. चिकनच्या चिकनच्या भाजीसोबत भाकरी खूप छान लागते, बघू शकता. आम्ही डब्यावाल्यांना कधी चिकनची भाजी देतो, कधी चिकनचा खिमा देतो, असं वेगवेगळं देत असतो. तर बघा, आपला मसाला तेल सुटेपर्यंत परतून झालेला आहे. पप्पांनी थोडंसं वरतून तेल टाकले, तेल थोडंसं कमी झालं होतं त्याच्यामुळे वरतून तेल टाकलेलं आहे. आणि आम्ही मसाल्यामध्ये सगळ्यात शेवटी मिरची टाकतो, तर इथं तीन चमचे मिरची टाकलेली आहे. आपल्याला पंधरा लोकांची भाजी करायची आहे, त्या हिशोबाने करताय. त्याच्यानंतर शिजवलेला खिमा हा मसाल्यामध्ये टाकून घेतलेला आहे पाण्यासकट, बघू शकता तुम्ही.
तर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर बघा, म्हणजे मलाही अजून काहीतरी करण्याची हिंमत येईल. प्लीज, माझ्या चुकाही खूप होतात, तर तुम्ही माझ्या चुकाही सांगा मला. तर बघा, असं पप्पांनी मस्त परतून घेतलेलं आहे आणि बाजरी, तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ अशी तव्यावर भाजून घेऊन थंड करून आणि मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याची पावडर करून घेतलेली आहे. आम्ही दहा पंधरा दिवस जाईल अशी एवढी पावडर करून ठेवतो आणि पप्पांनी टाकून घेतलेली ती पावडर. याने भाजी एकसंध होते, घट्ट होते आणि चवही खूप छान लागते. आपल्याला जेवढं घट्ट पाहिजे तेवढं आपण आपल्या अंदाजानुसार टाकू शकतो. आम्ही अंदाजेच टाकतो. बघू शकता तुम्ही, पाणी टाकून त्याला असं हे केलेलं आहे. डायरेक्ट टाकलं तर त्याच्या गुठळ्या होतात, त्याच्यामुळे मग असं पाणी टाकून केलेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं एकदा करून बघा. जास्त पाहुणे वगैरे आले तर अशी भाजी करून बघा, त्यांनाही खूप आवडेल. तर बघा, कोथिंबीर नव्हती, कोथिंबीर पप्पांनी नंतर आणलेली होती, तर मी नंतर भाजीत टाकलेली होती. मसाल्यात पण दळू शकता. तर बघा, आणि याच्यामध्ये दोन तांबे पाणी टाकलेले आहे. ही भाजी पंधरा लोकांना आरामशीर पुरते. तर बघू शकता.